आजच्या लेक्चरला आपण मानसशास्त्र हा विषय सुरू करतोय. आपला मराठी विषय झालेला आहे. आज आपल्याला बघायचं आहे मानसशास्त्र. आता मानसशास्त्र ही मुख्य शाखा आहे. खरं तर आपल्याला परीक्षेला जे प्रश्न विचारले जाणार आहेत ते अध्ययन अध्यापनाचं असणारं मानसशास्त्र याच्यावरती आधारित प्रश्न आहे. आता अध्ययन म्हणजे काय तर शिकणे, आणि अध्यापन म्हणजे काय शिकवणे. म्हणजे ढोबळमानाने जर व्याख्या आपण जर पाहिली तर एवढीच आहे. अध्ययन म्हणजे शिकणे आणि अध्यापन म्हणजे काय शिकवणे. याच्यावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातोय. आता हे सोपं आहे, तीस मार्काला प्रश्न आहेत टीईटी ला, अभियोग्यतेला पंचवीस एक मार्कापर्यंत परीक्षेला प्रश्न याच्यावरती विचारले जातात. आणि नोट्स काय बदलत नाही, हा विषय असा आहे की जो बदलत नाही, जो प्रत्येक एक्झामला सेम राहतोय, पॅटर्न काय बदलणार नाही, कारण अभ्यासक्रमामध्ये बदल जर झाला तरच हा विषय बदलला जातो. आणि आतापर्यंत डीएड, बीएड आणि एम एड हे जे तीन वर्षाची पुस्तक आहेत या तीन वर्षाच्या पुस्तकातूनच परीक्षेला प्रश्न विचारले जातात. आता दोन हजार तेरा पर्यंत डीटीएड नावाचा कोर्स होता, डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन. त्याच्यानंतर जे डीटीएड होतं ते बंद करण्यात आलं आणि डीईएलईडी काहीतरी कोर्स सुरू झाला. पण दोन्ही पण काय आहेत, समकक्ष आहेत. पूर्वी डीटीएड ला सायकोलॉजी नावाचं, मानसशास्त्र नावाचं एक पुस्तक होतं. आता मात्र आता जो डीएलईडी कोर्स आहे त्या कोर्सला मात्र मानसशास्त्र पुस्तक कमी केले. म्हणजे पूर्वी शास्त्रज्ञांवरती आधारित पुस्तक होतं, आता सगळा शास्त्रज्ञांचा कंटेंट या वर्षीपासून कमी केलाय. या वर्षी म्हणजे नवीन आलेल्या अभ्यासक्रमामध्ये, नवीन कोर्समध्ये. त्यामुळे नवीन मुलांचा प्रॉब्लेम काय आहे की जुन्या गोष्टी त्यांना माहित नाही आणि ती पुस्तकं आता मार्केटला उपलब्ध होत नाहीत. पूर्वी निराली पब्लिकेशन, सुविचार पब्लिकेशन, फडके अशा वेगवेगळ्या पब्लिकेशनची डीएडची पुस्तक होती आणि कुठल्या पुस्तकातून परीक्षेला प्रश्न येईल हे सांगता येणं शक्य नव्हतं. तरी पण आपण ज्या नोट्स केलेले, आपण जे आता आजच्या लेक्चर पासून नोट्स बघतोय त्या जुन्या, नव्या आणि डीएड, बीएड आणि एम एड या तिन्हीच्या पुस्तकांचा संदर्भ घेऊन नोट्स बनवले. हा, त्यामुळे एवढा जरी अभ्यास केला तरी आपल्याला टीईटी ला तीस पैकी किमान बावीस ते चोवीस मार्क पडायला काहीच प्रॉब्लेम नाही. हा, आणि याच्यानंतर आपलं जे सगळ्यात शेवटी शेवटचे दहा दिवस आहेत, सिलेबस संपल्यानंतर शेवटचे दहा ते पंधरा दिवस, त्याला फुल आपलं पेपर सोल्युशन होईल. आणि या पेपर सोल्युशन मध्ये तुम्हाला पूर्ण गोष्टी राहिलेल्या ज्या आहेत, यातून ज्या गोष्टी सुटणार आहेत त्या तिथं कव्हर होतात. हा, बघू आपण. मग आता शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये सुरुवात करत असताना सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की शास्त्र म्हणजे विज्ञान होय. काय आहे तर शास्त्र म्हणजे काय, विज्ञान. म्हणजे कोणतंही गोष्ट ज्यावेळेला आपण पडताळून बघतो त्यावेळेला शास्त्राला महत्व आपण देतो, कारण पडताळा घेणे हे फार गरजेचं आहे. म्हणजे एखादी गोष्ट अशीच का, त्याच्या पाठीमागला असणारा कार्यकारण भाव हे शोधण्याचं काम कोण करतं तर शास्त्र आणि विज्ञान करतं. म्हणून शास्त्र म्हणजे काय? विज्ञान. आणि मानसशास्त्र हे काय आहे? मन व वर्तणूक यांचा अभ्यास करणारं विज्ञान आहे. आता मानसशास्त्रामध्ये मन आणि वर्तनाचाच अभ्यास का केला जातो? तर आपल्या शरीरामध्ये आपण म्हणतो की मानवी मन नावाचा अवयव एक वास करतो म्हणजे राहतोय. आता मानवी मन काय करतं तर मानवाला वर्तन करायला भाग पाडतं. हा, आता आपण मानसशास्त्राला इथं सुरुवात केली. जर एखाद्याचं मन गणितामध्ये जर अडकून पडलं असेल तर काय होणार? ज्या व्यक्तीचं मन गणितात अडकून पडले तो गणिताचाच विचार आता करणार आहे, म्हणजे त्याची वर्तणूक सुद्धा कुठली असणार आहे? गणिताला पोषक, जे की मानसशास्त्राला पोषक असायला पाहिजे, पण आपण गणितामध्ये विचार करणार. एखाद्या विद्यार्थ्याचं लक्ष इथं न राहता जर समजा बाहेर कुठे जर आहे, हा कांतारा एक पिक्चर आलाय, आता तिकडे जर लक्ष कोणाचं असेल, हा मन जर तुमचं तिकडे असेल तर मनात काय विचार चालू आहे? कधी क्लास संपतोय आणि सिनेमा पाहायला जातो. मग जर असं जर डोक्यात विचार आला तर मात्र आपलं वर्तणूक काय होणार आहे? मनात जो विचार आहे त्या विचाराला पोषक राहणार आहे. म्हणून मन आणि वर्तणूक याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे आपलं काय आहे? मानसशास्त्र. या गोष्टी समजून घ्या, सोपे आहेत. आता या ठिकाणी बघा, सायकोलॉजी हा शब्द सायको म्हणजे काय? आत्मा, व लॉगस म्हणजे शास्त्र, या दोन शब्दाच्या एकत्रीकरणातून झालाय. हा, आणि या ग्रीक शब्दांवरून तयार झालाय. म्हणजे सायकोलॉजी शब्द हा कुठल्या भाषेतून आलाय तर ग्रीक. असाच प्रश्न टेटला विचारण्यात आला होता अभियोग्यतेला की सायकोलॉजी शब्दाची निर्मिती मूळची कुठली आहे? ग्रीक. आता ग्रीकच कसं लक्षात ठेवायचं बघा, ग्रीक ना ग्रीक देशातला अरिस्टॉटल नावाचा एक शास्त्रज्ञ होता. त्या शास्त्रज्ञानं सगळ्यात पहिल्यांदा मानसशास्त्राचा अभ्यास करायला सुरुवात केली. म्हणजे काय आपल्याकडे आले ते कुठून आले? ग्रीक मधून. जसं की आपण मराठी भाषेची जननी संस्कृत भाषेला म्हणतो, तसं सायकोलॉजीतला बराचसा बेस हा कुठून आपल्याला मिळालाय? ग्रीक मधून मिळालाय. कारण अभ्यासाची सुरुवात झाली ते ग्रीक देशातून झाले आणि मग नंतर हळूहळू पूर्ण जगामध्ये त्याचं विस्तृत रूप पाहायला आपल्याला मिळतंय. म्हणून इथं लक्षात घ्या, सायकोलॉजी म्हणजे सायको म्हणजे काय आपला आत्मा, आणि लॉगस म्हणजे शास्त्र. मग ग्रीक मध्ये ज्यावेळेला अभ्यासाला सुरुवात झाली त्याला सायकोलॉजी हा शब्द ज्यावेळेला घेतला त्यावेळेला अरिस्टॉटलचं मतच असं होतं की आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. काय म्हणत होता तू? आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आता आत्मा बघा, सायको म्हणजे आपण आत्मा म्हणतो. मग आता आपल्या शरीरामध्ये परत आपण म्हणतो की आत्मा आहे. हा, जर आत्मा जर निघून गेला तर आपली फक्त बॉडी राहते, शरीर राहतं, त्याच्यामध्ये जिवंतपणा नाहीये. पण खरंच जर विचार जर केला तर शास्त्रीय दृष्ट्या आपण आपला आत्मा पाहू शकतो का? नाही पाहू शकत. मग विचार करा, जी गोष्ट आपल्याला आहे किंवा नाही हे माहित नाही, किंवा ज्या गोष्टीला आपण स्पर्श करू शकत नाही, जी गोष्ट पाहू शकत नाही डोळ्यानं, मग अशा गोष्टीबद्दल अभ्यास कसा करणार?
म्हणून ही व्याख्या काय झाली, कालांतरानं पाठीमागे पडली. म्हणजे सायकोलॉजीमध्ये जरी शब्दमध्ये असलं की सायको म्हणजे आत्मा, लॉगस म्हणजे शास्त्र, म्हणजे आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, ही जरी ग्रीकच्या अरिस्टॉटल या मानसशास्त्रज्ञाने जरी व्याख्या दिली असेल तरी कालांतराने ती पाठीमागे पडत गेली. हा, आणि पुढे हळूहळू याच्यामध्ये बदल होत गेला. याचा अर्थ काय सांगितलेलं बघा, आत्म्याचं शास्त्र असं होतं, म्हणजे आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. त्यानंतर बघा, यावरून ग्रीक काळातील संकल्पना स्पष्ट होते, कारण ग्रीक मध्येच अभ्यासाला काय झालेली सुरुवात झाली. मग ग्रीक मधली संकल्पना आपल्याला स्पष्ट होते, परंतु काही तत्वज्ञांनी या यावरती आक्षेप घेतला. आता का आक्षेप घेतला त्याचे मी कारण सांगितले, कारण आत्मा आपण डोळ्यानं पाहू शकत नाही, त्याला हाताने स्पर्श करू शकत नाही, आणि जी गोष्ट पाहू शकत नाही आणि डोळ्यानं पाहू शकत नाही हाताने स्पर्श करू शकत नाही तिच्याबद्दल अभ्यास करणं म्हणजे कठीण आहे. म्हणून ही व्याप्ती, ही संकल्पना स्पष्ट होत नाही. आणि आत्मा ही गोष्ट पाहू शकत नाही. आत्मा ही एक काय आहे, गूढ संकल्पना आहे, म्हणजे जिच्याबद्दल अजूनही अभ्यास सुरू आहे. त्यामुळे आपण याचा शास्त्रशुद्ध असा अभ्यास करता येणे कदापि शक्य नाही. म्हणून त्या काळी मानसशास्त्र म्हणजे मनाचे शास्त्र किंवा मानसिक जीवनाचे शास्त्र ही व्याख्या पुढे निर्माण झाली. बघा, अरिस्टॉटलने जे आत्म्याचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र ही व्याख्या जी निर्माण केलेली ती कालांतराने मागं पडली. का? कारण आत्मा बघू शकत नाही, आत्म्याला स्पर्श करू शकत नाही. हा, मग आत्मा जर नाही तर मानवी शरीरामध्ये एक मन नावाचा अवयव आहे. मग आपलं मन काय करतंय तर आपल्याला कृती करायला भाग पाडतंय. जसं की मी उदाहरण सांगितलं की आपलं मन कुठं आहे, फिजिकली आपण इथं आहोत पण मनानं आपण कुठं आहे हे बघावं लागेल. पण आता परत एकदा विचार पडला की जसा आत्मा आपण पाहू शकत नाही तसं मन सुद्धा आपल्याला पाहता येत नाही. म्हणजे आता मी इथं शिकवतोय आणि तुमचं मन कुठेतरी बाहेर आहे, मग मला कसं कळणार की तुमचं मन एक्झॅक्टली कुठं आहे? मला तर शिकवावं लागेल ना, कारण मी काय म्हणणार आहे, माझ्या समोर फिजिकली बसलाय आणि तुमचे डोळे सगळे माझ्याकडे आहेत, त्यामुळे तुम्ही इथं फिजिकली पण आहात, मनानं पण आहात आणि आत्म्यानं पण आहात. हे मी गृहीत धरून शिकवत असतोय. पण एखाद्याच्या मनामध्ये वेगळा काहीतरी विचार सुरू असतो हा, आणि तो डोळे इकडं देण्याचा किंवा बघण्याचा फक्त प्रयत्न करत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पुढल्याला मनाचा अभ्यास करता येत नाही. म्हणून मनाची व्याख्या सुद्धा काय पडली, परत मागे पडली. म्हणजे आत्मा झाला, मन झाला. आता आत्मा आणि मन याच्यानंतर काय आलं, वर्तन आलं. बा परंतु आत्मा व मन या दोन्ही निरीक्षण प्रयोग चिकित्सा करता येत नाही. म्हणजेच मन हे इतर अवयवांप्रमाणे डोळ्याने पाहता येत नाही, त्याचे अस्तित्व दाखविता येत नाही. हे अभ्यासकांच्या लक्षात येऊ लागले. हळूहळू त्यांना समजायला लागले की जसं आत्मा बघू शकत नाही तसं आपण मन सुद्धा बघू शकत नाही. मग मानसशास्त्राच्या अभ्यासकांनी मानसशास्त्राला शास्त्रीय आधार प्राप्त करून देण्याचा प्रयत्न सुरुवात केली. म्हणजे आपण शास्त्र म्हणतोय, विज्ञान म्हणतोय, पण त्याला एक आधार असला पाहिजे.
हा, आपण म्हणलो म्हणून ते शास्त्र झालं का? नाही. त्याचा पडताळा जगात कुठं जरी घेतला गेला तर तो शास्त्र म्हणून सिद्ध झाला पाहिजे. जसं की आपण म्हणतो ना विज्ञानामध्ये ऑक्सिजन हा ज्वलनास मदत करतो, मग आता खरंच ज्वलनास मदत करतो का हे आपल्याला पडताळा घ्यावा लागेल. मग आपण त्या प्रयोगाच्या निष्कर्षाला पोहोचणार की खरोखर ऑक्सिजन हा ज्वलनास मदत करतो. मग सायकोलॉजीमध्ये पण तेच आहे, जे सिद्धांत मांडले जाणार आहेत ते सिद्धांत जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये पडताळून जर पाहायचे म्हटले तर ते पडताळता आले पाहिजेत आणि पडताळल्यानंतर सर्व ठिकाणी एकच निष्कर्ष निघाला पाहिजे, तरच त्याला आपण शास्त्र म्हणू शकतो. आणि हे अभ्यासकांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी प्रयोगाला महत्व द्यायला सुरुवात केली. आणि या म्हणून या दृष्टिकोनातून जर्मनी, ऑस्ट्रिया या देशातील शास्त्रज्ञांनी मानसशास्त्रावर आधारित विविध प्रयोग करण्यास सुरुवात केली. आता याला शास्त्राचा आधार देण्यासाठी बघा ग्रीकमध्ये सुरुवात झाली मानसशास्त्राची, ती पुढे कुठे गेली? जर्मनी आणि ऑस्ट्रिया देशात. हा, इथं सुरुवात झाली. आणि याच्यातूनच विल्यम वुंट नावाच्या एका शास्त्रज्ञानं अठराशे बासष्ट मध्ये मानसशास्त्राची अभ्यासाला नवी चालना दिली व त्यांनी अठराशे एकोणऐंशी मध्ये जर्मनीतील लाइप्झिग या ठिकाणी मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा निर्माण केली. हा बघा, आत्मा बघू शकत नाही, मन बघू शकत नाही, मग त्याला शास्त्राचा आधार दिला पाहिजे म्हणून प्रयोग करून पाहायला, पडताळा करायला सुरुवात झाली. मग ते ग्रीक मधनं कुठं कुठं कुठंपर्यंत गेली? जर्मनी आणि ऑस्ट्रिया. मग जर्मनीतलाच एक मानसशास्त्रज्ञ होता जो एकोणीसशे सॉरी अठराशे बासष्ट पासून अभ्यास करत होता आणि त्याला एक यश मिळालं. कधी? अठराशे एकोणऐंशी ला. म्हणजे बघा, त्यानं अभ्यास केलाय बासष्ट ला सुरुवात आणि एकोणऐंशी ला त्याला यश मिळालं आणि त्यानं जर्मनी मधल्या लाइप्झिग या शहरामध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा सुरू केली. म्हणून विल्यम वुंट याला आधुनिक मानसशास्त्राचा जनक म्हटलं जातं, कारण याच्या अगोदर मानसशास्त्र सोपं होतं, हा, पण त्याचा पडताळा घेतला जाऊ शकत नव्हता. तो पडताळा घ्यायला सुरुवात केली ती प्रयोगाच्या अनुषंगाने कोणी? विल्यम वुंटनं. म्हणून विल्यम वुंटला आधुनिक मानसशास्त्राचा जनक म्हणायचं. हा, त्यानं कुठं प्रयोगशाळा स्थापन केली? जर्मनीतील लाइप्झिग. मग विल्यम वुंट कुठल्या देशाचा होता? जर्मनीचाच होता. तो काय आपला देश सोडून दुसऱ्या देशात जाऊन प्रयोगशाळा स्थापन करणार नाहीये. हा, ब या ठिकाणी मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा सुरू केली व या मानसशास्त्रीय प्रयोगशाळेत मानसशास्त्रावर आधारित प्रयोग करण्यास सुरुवात झाली. मानसशास्त्राला शास्त्राचा दर्जा मिळवून देण्याचा पहिला प्रयत्न विल्यम वुंट यांनी केला, त्यामुळेच विल्यम वुंट यांना मानसशास्त्राचे जनक म्हणतात. आता आधुनिक मानसशास्त्राचे जनक झाले विल्यम वुंट. मग नुसत्या मानसशास्त्राचे जनक कोण? जनक म्हणजे कोण? ज्यानं सुरुवात केली. मग आपण मगाशीच म्हटलं की कुठं ग्रीक देशामध्ये मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात झाली, मग ती कोणी केलेली? ॲरिस्टॉटल. म्हणून ॲरिस्टॉटल हा फक्त मानसशास्त्राचा जनक झाला. हा, आणि आधुनिक मानसशास्त्राचा म्हणलं तर विल्यम वुंट आहे. आता काही पुस्तकामध्ये संदर्भ दिले आहेत विल्यम जेम्स, जेम्सला सुद्धा आधुनिक मानसशास्त्राचा जनक म्हटलंय. हा, पण बऱ्याच पुस्तकामध्ये संदर्भ आपल्याला एकच पाहायला मिळतोय की आधुनिक मानसशास्त्राचा जनक म्हणजे कोण? विल्यम वुंट. किंवा प्रायोगिक मानसशास्त्राचा जनक असा एक प्रश्न येतोय, तरी सुद्धा मग कोण येणार? विल्यम वुंट येणार. कारण प्रायोगिक तत्वाचा सुरुवात कोणी केली? विल्यम वुंट यांनी. त्यानंतर पुढे बघा आता, आर्थिक, सामाजिक व नैतिक कारणांनी हे अनुभव दडपले जाण्याची शक्यता असते. काही वेळा त्याचे अस्तित्व आपणास जाणवत नसते. यालाच अबोधावस्था असे आपण म्हणतो. म्हणून मानसशास्त्र हे अबोधावस्थेचे शास्त्र आहे असे सिगमंड फ्रायड यांनी म्हटलं. आता यामध्ये दोन अवस्था आहेत, बोधावस्था आणि अबोधावस्था. ज्याला मानसशास्त्राचा आपण अभ्यास करतो त्यावेळेला काही गोष्टींचा आपल्याला बोध पटकन होतो. ज्या गोष्टीचा बोध होतोय त्याला म्हणायचं बोधावस्थेचं शास्त्र. पण ज्या वेळेला आपण अभ्यास करतो त्यावेळेला पटकन त्याच्यातून आपल्याला बोध होत नाही. काही गोष्टी आपल्या बोधाच्या पलीकडे असतात, त्यालाच आपण म्हणतो आपल्या जाणीवेच्या पलीकडं. म्हणजे आपण म्हणतो ना सगळं केलंय पण त्याला त्याची जाणीव नाही, याचाच अर्थ काय, त्या जाणीवेच्या काय आहेत गोष्टी पलीकडे आहेत, त्याला त्याच्यातून मतितार्थ लवकर काढता येणार नाही. आपण खूप वेळा एक्झाम दिली पण एक्झॅक्टली का फेल होतोय हे ज्याला समजलंय तो बोधावस्थेवर आहे. समजलं का? बोध होणे म्हणजे काय की समाजामध्ये जीवन जगत असताना आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये येणारे जे अनुभव आहेत त्या अनुभवातून जर आपल्याला काहीतरी शिकण्यासाठी मिळत असेल, बोध होत असेल तर समजायचं बोधावस्थेत आपण आहोत. पण अशा परिस्थितीमधून आपल्याला जर नेमका बोध होत नाही आणि तीच ती चूक जर पुन्हा आपली होत असेल तर आपल्या ती अवस्था जाणीवेच्या पलीकडची आहे, म्हणजेच कुठल्या अवस्थेत आहे? अबोध अवस्था. बोध होणे आणि बोध न होणे. मग हे कुणी शोधून काढलं? Sigmund Freud. म्हणून सिगमंड फ्रायडला काय म्हणतात? बोधावस्था आणि अबोधावस्थेचा जनक. हा, एक एक कन्सेप्ट एक एक शास्त्रज्ञ इंट्रोड्यूस होत जातोय आपला. बोधावस्था किंवा अबोधावस्था आलं तर काय उत्तर येणार? Sigmund Freud. हा मानसशास्त्रज्ञ लक्षात ठेवायचा. त्यानंतर पुढे आला स्मिथ आणि वॅटसन. आता हे अमेरिकेचा होता स्मिथ आणि वॅटसन. आता बघा वर्तनाचा व त्याच्याशी निगडीत प्रक्रियांचा अभ्यास. आता याच्या अगोदर बघा वॅटसन समजून घेण्या अगोदर परत अरिस्टॉटलकडे आपण गेलो. अरिस्टॉटलने ग्रीकमध्ये मानसशास्त्राचा अभ्यास सुरू केला. डी ॲनिमा नावाचा त्याने ग्रंथ लिहिला. हा, आता नवीन माहिती दिली, डी ॲनिमा नावाचा ग्रंथ लिहिला त्याने. त्या डी ॲनिमा नावाच्या ग्रंथामध्ये काय केलं की मानवाचा आत्मा किती महत्वाचा आहे आणि आत्मा मानवाला वर्तन करायला भाग पाडतो आणि आत्मा आहे म्हणून मानव आहे, अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट तिथं मांडल्या. म्हणून त्याला आत्म्याचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. ही व्याख्या कोणाच्या नावावर पडली? अरिस्टॉटलच्या. त्याच्यानंतर कोण आला? William Wundt. William वुंटच्या अगोदर एक आला मॅकडुगल नावाचा. मॅकडुगल काय म्हणला होता? मनाचं शास्त्र ते मानसशास्त्र. मग मन आणि आत्मा ह्या अगोदर दोन व्याख्या झालेल्या, त्याच्यावर परत प्रयोग कोणी आणला? विल्यम वुंटनं. आता हे सगळं होत असताना वॅटसन काय म्हणला?
की आत्मा पण बघू शकत नाही, मन पण बघू शकत नाही.